हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी आपल्याला सारखं म्हणत असते, देवानं आपल्याला काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे तर आपण वापरावं म्हणून. काल मला आपले एका सबस्क्रायबरनं एक कॉमेंट लिहिल्यावर ह्याची पोच पावती मिळाली म्हणायला हरकत नाही आहे. मी त्यांचे दोन्ही कॉमेंट वाचते. हे आधीचं कॉमेंट वाचते आणि कालचं कॉमेंट नंतर वाचते. ते लिहिले बघा, Madam, after watching your previous video of doing business, I got very much impressed and started my small business of preparing dry snacks at home for sale since June twenty-fourth, and I got very good response and I got full confidence now. During Diwali, I got lot of orders. It is better to be independent rather than depending on others. You are my best teacher. Though I am sixty-eight years old, I get a lot to learn from you. Thank you, madam. हे बघा, आपल्या सबस्क्रायबर आरती मुडबिद्री नाव त्यांचं, विरारला राहतात मुंबईला. ते व्हिडिओ बघून आपण काय तर करावं घरात म्हणून चालू केलं आणि त्यांचं बिझनेस आता फुल स्विंगना चालू आहे. आणि त्यांचं वय काय आहे? Sixty eight years. Sixty eight. Age is only a number. मी आपल्याला सारखं सांगत असते, देवानं आपल्याला काय तर दिलेलं आहे, आपलं वय बघू नका. ह्याच्याबद्दल नंतर बोलते, त्या काय काय तयारी करतात, काय काय विकतात ह्याचं सांगते, नंतर आपण बोलू. त्या शंकरपाळी, चिरोटे, शेव, चकली, मुरुकू, रवा लाडू, बेसन लाडू, व्हीट फ्लोर लाडू म्हणजे गव्हाच्या पिठाचे लाडू, चिवडा, दोन तीन टाईपचं चिवडा सगळं, पातळ पोहे, जाड पोहे आणि निपट्टू, हे सगळं करून विकतात आणि चांगला रेस्पॉन्स आहे. आणि त्या म्हणतात त्यांचे पती, दोन्ही मुली त्यांना खूप मदत करतात आणि त्यांना एक गोड गोड नात पण आहे. आता ह्याच्यावरनं आपण काय शिकायचं? हे मुद्दाम मी का व्हिडिओ केला म्हणजे आपल्या सर्वांना इन्स्पिरेशन मिळण्यासारखं आहे. Age is only a number. हे बघा, सिक्स्टी एट वय आहे आणि आत्ता ते चालू केलेलं आहे, गेले जूनपासून व्हिडिओ बघून मग चालू केला म्हणाल्या.
म्हणजे कुठल्याही वयात आपण काही आपल्या मनात असलं, आपली तयारी असली की चालू करू शकतो. Our age is only a number. नाही तर आपण म्हणतो नाही माझं वय झालं आता मी काय करू, पूर्वी ते केलं असतं बाबा, आता शक्य नाही, काही लोक म्हणतात. अहो, at the age of ninety two Asha Bhosleji जाऊन इंटरव्ह्यू घेतात रविशंकर सारखले लोकांचा, गाणं म्हणतात स्टेजवर आणि नाचत गात एन्जॉय करत. मग age is only a number. परत परत मी सांगते, आपल्याकडे इंडियात काय झाले, आपलं रिटायरमेंट फिक्स आहे, त्यामुळे आपण फिफ्टी एट सिक्स्टीला रिटायर झालो की प्रत्येकजण म्हणतात हां आता काय रिटायर झाला आता आराम. ही आपली एक चुकीची कल्पना आहे, ही आपण मनातनं काढून टाकायला पाहिजे. आपल्याला तोपर्यंत आपले सर्व्हिसचे निमित्तानं म्हणा, काही आपली हौस असेल, काही आपल्या आवडी असेल, हॉबी असेल, करता आलं नाही तर आता आपण करू शकतो काही. एस्पेशली इन जपान वगैरे बघा, तिथे निवृत्तीचं वयच नाही, तुम्हाला होते तोपर्यंत तुम्ही काम करत असता, त्यामुळे त्या लोकांचं जगण्याचं आयुर्मान पण जास्त आहे, ते आपल्यापेक्षा जास्त हेल्दी आणि एफिशियंट राहतात. आपल्याला एक स्टेज घालून दिले, ह्याच्यानंतर नाही तुम्ही retired. No, we are retired म्हणायला पाहिजे. आपण टायर्ड नाही आहोत, आपण रिटायर्ड आहोत. आता नवीन काहीतरी, आतापर्यंत केलं ना, आता काहीतरी वेगळं करायचं, आपली काही हौस राहून गेलेली असेल, हे आपण करायला पाहिजे. आणि असे किती एक्झाम्पल्स आपल्याकडे आहेत. आपले प्रत्येकाला मी सांगते, आपल्याला काही ना काहीतरी देवानं गिफ्ट म्हणून दिलेला आहे. एक बी त्यांना आपले पेरलेली आहे, पण त्या बी पेरलेली असली तरी त्याला खत पाणी करायचं हे आपलं काम आहे. आपण शोधून काढायला पाहिजे मला कशाची आवड आहे, मी काही करू शकते, हे जरा शोधून काढा. आणि गृहिणी असाल तरी तुम्ही काहीतरी करू शकता. ह्या ताई लिहिले बघा, इंडिपेंडेंट राहणं हे किती आनंदाचं झालं, किती सुखाचं झालं हे मला आत्ता जाणवते. We should not depend on others लिहिले ते, हे तुमचं तुम्हाला कळेल. त्यामुळे आपले सर्वांकडे मी सांगते देवानं दिलेलं आहे, काहीतरी काहीतरी बी पेरलेले आहे.
त्याला खत पाणी करा, वाढवा आणि तुम्हालाही आनंद मिळेल. आणि आपण काही करायला लागलो का नाही, आपली घरची माणसं आपोआप आपल्याला मदत करतात. हो, नाही असं नाहीये, करतात. तुम्ही करून तर बघा, पण आधी पुढे पाऊल आपण टाकायला पाहिजे. आपण पाऊल टाकायच्या आधीच म्हणतो नाही एवढे लोकांचं आहे, एवढे लोकांचं अमुक आहे, एवढे लोक विकतात, मग माझं काय म्हणायचं, त्यांचं चाललं असतं का नाही. ते तो विचार केला नाही. हा काय तर करायचं म्हणतात ना, करून बघूया म्हणून चालू केला, कुठेपर्यंत आल्या बघा. कितीतरी प्रकार नवीन नवीन प्रकार करून त्या देतात आणि रेस्पॉन्स खूप छान आहे म्हणतात. असं आपले सर्वांना काहीतरी काहीतरी आपली हॉबी असायला पाहिजे. तुम्हाला ओके गाण्याची आवड आहे, गाणं म्हणा, हरकत नाही. येत नाही शिकायची आवड आहे, गाणं शिकून घ्या, हरकत नाहीये. चार पैसे आपले खर्च झाले तरी हरकत नाही. आपण आपल्या आनंदासाठी जगायचं. आपल्या आनंदासाठी जगताना चार पैसे आले की वेल अँड गुड, आपण ज्याला गरज आहे त्याला देऊ शकतो, काही कोणाला मदत करू शकतो, आपल्या आपण उपभोग घेऊ शकतो. तर आपल्या आपला काय आपला पैसा आपला अधिकार आहे, तो कसा काही खर्च करायचा. पण आपण करताना पैसेसाठी म्हणून करायचं नाही, आधी आपला वेळ जायचा, माझा आवड आहे म्हणून चालू करा, आपोआप तुम्ही तिथेपर्यंत पोचता. आणि कुठल्याही कामाला ह्या जगात कोणी फुकट जात नाही, कुठलंही काम फुकट जात नाहीये. त्यामुळे मन लावून काम करा, आवड आपली बघा, ॲटलिस्ट चार लोकांना त्यातनं मदत होईल ना, बास झाला, मग काय. त्यामुळे गृहिणीनो, तुमच्याकडे खूप खूप गुण आहेत, तुमच्याकडे चांगले गुणांना भरलेला आहे, सगळा खजिना आहे, खजिना. तो जरा खजिना उघडा ना म्हणजे तुम्हाला कळेल. कोणी विचारलं की मी बघते कित्येक वेळेला कुठे आपण काही कार्यक्रमांना गेलो असलो की नोकरी करणाऱ्या बायका एकत्र झाल्या की एका दोघी कोणी तिथे हाऊसवाईफ देत असल्या की त्या एकदम जरा हे असतात का, बाकीच्या ऑफिसचा अमुक तमुक सगळं बोलतात आणि त्यांना वाटते आपण काहीच नाही, आपण नोकरी करत नाही. अहो, तुम्ही नोकरी करत नाही म्हणजे तुमच्याकडे काही नाही आहे असं नाही आहे. काही सर्कमस्टन्सेसमुळे तुम्ही नोकरी करायला गेला नाहीत. तुमच्याकडे कितीतरी चांगले गुण आहेत, ते गुणांना वाव द्या. उलट प्लस पॉइंट आहे, तुम्ही घर सांभाळून हे सगळं करता.
आज तर यांनी इंटरनेटमुळे इवन ऑनलाईन करणारी कामंसुद्धा भरपूर आहेत. आपले आवडीप्रमाणे, आपले नॉलेजप्रमाणे ती करायला लागा. पूर्वीच्या काळी घरी बायका घरात राहत होत्या तेव्हा ठीक हो, तेव्हा कामं भरपूर असायचं त्यांना. दळण तर हे कांडण सगळं घरात असायचं, गोठा असायचा, गाई म्हशी असायच्या, धारा काढणं मी बघितले, माझी आई करायची तर सगळं. त्यामुळे हे सगळं भरपूर काम होतं. आता आपल्याला कुठे काय काम आहे? सिटी लाईफमध्ये आपल्याला काही वाटण नाही, कांडण नाही, काही नाही. सगळ्याला आपल्याला मशीन्स अवेलेबल आहेत, सगळं आहे. मग आपले गुण, आपली एनर्जी, आपली एफिशियन्सी, आपली कॅपॅसिटी आपण वाया घालवायची नाही. ते करायचं ना? अच्छा, have a good day.